विचारू आणि आमचं सभागृहाचं डिमांड आहे तर त्यांचा आपण निर्णय घेऊ.
ठीक आहे, विक्रम काळे.
सभापती महोदय, या घटना अशा एक नाही, वारंवार सातत्याने घडतायत सभापती महोदय. आता सर्व कारखान्यामध्ये जे दारुगोळा तयार करणारे कारखाने असतात त्याच्याकडे विशेष लक्ष देणं आणि त्याची काळजी घेणं त्या विभागाचं काम आहे सभापती महोदय.
प्रश्न विचारा आता, वेळ आपल्या हातात आहे.
म्हणजे कारवाई कोणावरती होते, त्या कारखान्यावर कारवाई केली, पण ज्या अधिकाऱ्यांनी हे तपासलं नाही, ज्यांनी हे लायसन दिलं, त्याची ऑडिट नाही केलं, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली मंत्री महोदय या अपघातानंतर?
बरोबर,
हा माझा पहिला प्रश्न आहे सभापती महोदय.
परफेक्ट परफेक्ट, बरोबर.
आणि राज्यामध्ये आता दुसऱ्या कारखान्यात काही घटना घडली तर एवढे त्या ठिकाणी मृत्युमुखी लोक पडत नाहीत, पण जिथं स्फोटक तयार होतो, जिथं फटाके तयार होतात ते सगळे एक्सप्लोजिव्ह सभापती महोदय.
प्रश्न.
म्हणून त्या अनुषंगानं राज्यात असे किती कारखाने आहेत आणि त्यांचं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलंय का? ते सेफ्टीच्या दृष्टीनं आज रोजी सर्व प्रमाणे पाळतात का? याविषयी आपण काही त्या ठिकाणी ठोस पावलं उचलणार आहात का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. नुसती कारवाई केली आणि कारखाना बंद केला, कारखाना बंद केला तर मजूर रस्त्यावर येतात,
सभापती महोदया, ह्या मला
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बिचार नुकसान कोणाचं होतं? मजुराचं होतंय.
पण आपण जर प्रश्न विचारला, मागील 3 वर्षामध्ये निरीक्षणाच्या.